महाराष्ट्र शासनाने नुकतेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेचे अर्ज भरण्यासाठी सेतू केंद्र चालकांना विनाशुल्क अर्ज भरण्याचे आदेश दिले आहेत. सेतू केंद्र चालकांना इतर खर्च असताना मोफत अर्ज भरणे परवडत नसल्याने सोमवारी कोपरगाव शहर आणि तालुक्यातील सेतू केंद्र चालक आणि सी एस सी सेंटर चालकांनी एक दिवसीय काम बंद आंदोलन करत असून तहसीलदार संदीप भोसले यांना निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, आम्ही सर्व सी एस सी सेंटर चालक व ऑनलाईन महा ई सेवा तसेच आधार सेंटर चालक आम्ही सर्व एकमताने आज रोजी तहसीलदार यांना निवेदन देत एक दिवसीय लाक्षणिक बंद ठेवत आहोत. शासन नवीन शासन निर्णय काढतो, परंतु सी एस सी सेंटर धारकांना ते फुकट करून घ्या असे सांगण्यात येते, पण आम्ही फुकट का करून द्यावे? आम्हाला त्याचे योग्य ते कमिशन कायम निश्चित करा व ते प्रत्येक महिन्याला व्ही एल ईच्या खात्यावर जमा करा किंवा प्रत्येक महिन्याला वीस हजार रुपये असे मानधन कायम निश्चित करा, अशा विविध मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेचे कार्यच ऑनलाईन करण्यासाठी लिंक ओपन करून द्यावी, अशा विविध मागण्यांसाठी कडकडीत बंद ठेवण्यात येत आहे. शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणार नाही, असा इशारा देखील सी एस सी सेंटर चालकांनी दिला आहे. दिलेल्या निवेदनावर सतीश कदम, एकनाथ लामखडे, दीपक पानगव्हाणे, दीपक कांबळे, पोपट जाधव, ज्योती खंडझोड, संदीप शिरसाट, राजेंद्र बाग, रवींद्र वलटे, वैभव चव्हाण, नितीन बोरणारे, किशोर मैंद, पंकज मोरे, ऋषिकेश जाधव, हर्षल पाचोरे, सुरेश शिंदे, दत्तात्रय गोरडे, सागर जामदार, संतोष माळवदे, जितेंद्र टेके, गिरीश नारंग, आतिश गवळी आदींच्या स्वाक्षरी आहेत.
अ, अनेक वर्षापासून आपण पाहतोय सेतुधारक किंवा सी एस सी धारक हे गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना येतात त्या योजना राबवण्यासाठी सरकारला सर्वतोपरी मदत करत असतात. तर आपण आज पाहिल पर्यंत पाहिलं आहे, ज्या काही योजना गव्हर्नमेंटकडून मोफत येतात अ, लोकांसाठी, तर त्या योजना अ, सेतुधारक किंवा सी एस सी धारक या मोफतच राबवतात. परंतु त्याचा मोबदला जो काही कबूल केला जातो तो अ, अनेक वर्ष म्हणजे दोन दोन तीन तीन वर्ष सेतुधारकांना मिळत नाही. मिळाला तरी जो कबूल केलेला आहे तो मिळत नाही, त्याच्या पन्नास टक्के किंवा पंचवीस टक्केच मोबदला सेतुधारकांना मिळतो. तसेच पंधरा वर्षापासून आपण पाहतोय सेतुधारकांचे दाखल्यांचे रेट हे सेम आहे आणि त्याचं कमिशनही सेम आहे. आणि सेतुधारकांचं अ, दुकानचं भाडं, लाईट बिल, त्याचं त्याच्यानंतर इंटरनेट बिल, स्टेशनरी खर्च, ऑपरेटरचा पगार, हे हा मेंटेनन्सचा खर्च, हा सगळा खर्च पाहता ते कमिशन पुरेसं नाही. तर आमची मागणी एकच आहे का ज्या काही योजना येतात त्याचा मोबदला आम्हाला अ, ती योजना राबवल्यानंतर लगेच पुढच्या महिन्यात क्रेडिट केला जावा आणि अ, कमिशनमध्येही सुधारणा करण्यात यावी.
लाडकी बहीण योजना आहे, त्याचे फॉर्म तुम्ही मोफत म्हणजे फ्री फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही फिल करताय. सरकारने जर तुमच्या मागण्यांचा विचार केला नाही, पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
हं. जोपर्यंत अधिकृत लिंक, वेबसाईट लिंक किंवा सरकार कबूल करत नाही तोपर्यंत आम्ही अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणार नाहीत.
आज आपले सी एस सी बांधव आज कोपरगाव तहसील इथे सगळे उपस्थित आहे. तर यांनी सर्वांनी एक निर्णय घेतला, जोपर्यंत ऑनलाईन असेल, सेतू सी एस सी असेल किंवा आपले सरकार केंद्र पोर्टल असेल, जोपर्यंत त्याच्यामध्ये अधिकृत लिंक येत नाही तोपर्यंत सी एस सी बांधव यांनी फॉर्म न भरण्याचं एक विचार विनिमय केला आहे. तर तसं पाहिलं गेलं तर अशा सेविकांना प्रति फॉर्म पन्नास रुपये ठरवण्यात आला असून देखील सी एस सी बांधवांना कोणत्याही प्रकारचं मानधन त्याच्यात जी आरमध्ये ठरवलं नाही. त्यासाठी कोपरगाव तालुक्यातील बांधवांनी ठरवलं की आजचा दिवस जो जो जेव्हा निवेदन देण्यात येईल त्याच्यानंतर आजचा दिवस म्हणजे सोमवार दिनांक आठ रोजी दिवसभर सी एस सी केंद्र, महा ऑनलाईन केंद्र हे बंद राहतील. जोपर्यंत गव्हर्नमेंट जी आर काढत नाही, जो या ठराविक मानधन देत नाही, तोपर्यंत सर्व सी एस सी चालक फॉर्म भरणार नाही हे सर्वांनी ठरवलं आहे.